जय हिंद, जय महाराष्ट्र. मी खादी एक्सप्रेस पत्रकार सोहेल नदाफ. आज आपण बघणार आहे डायरेक्टर आणि रायटर अल्ताफ दादासाहेब शेख. तर सर, आपली जे पिक्चर आता रिलीज झाली आहे, ती पिक्चर कुठपर्यंत आणि कुठं रिलीज झालेली आहे?
हां. हां, नमस्कार सर. नमस्कार. मला खादी एक्सप्रेसनं तुमच्या चॅनलवरती बोलवलं त्याबद्दल मी चॅनलच्या पूर्ण टीमचं आणि आयोजकांचं मनापासून धन्यवाद देतो आणि बघणाऱ्या प्रेक्षकांचं पण मी मनापासून धन्यवाद देतो की त्या प्रेक्षकांचं माझ्यावरती खूप सारं प्रेम आहे.
सर, आपली आत्ता एक पिक्चर आली, कर्मयोगी आबासाहेब.
हां, कर्मयोगी आबासाहेब हा जो चित्रपट आहे, स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख, जे महाराष्ट्राच्या राजकारणात अढळ स्थान प्राप्त करणारे, एक नाही दोन नाही तर तब्बल 11 वेळा आमदार असणारे.
ही पिक्चर. ओके.
इथं दोनदा नगरसेवक होऊ शकत नाही व्यक्ती, पण ते तब्बल 11 वेळा आमदार, असं व्यक्तिमत्व, त्यांची बायोपिक आहे.
बरोबर.
ही पूर्ण 25 ऑक्टोबरला संपूर्ण जगभर रिलीज झाली आहे आणि जवळजवळ 5 आठवडे महाराष्ट्रात या चित्रपटाने धुमाकूळ घातलेला आहे आणि महाराष्ट्राचं राजकारण पण थोडाफार बदल झालेला आहे या चित्रपटामुळे.
ओके सर, आणि आपण जे बघतोय की ह्या चित्रपटात आपण अल्ताफ दादासाहेब शेख किती वर्षापासून आहे?
मी साधारण 2010पासून चित्रपट क्षेत्राशी निगडीत आहे आणि माझं साधारण 2014पासून गुगलवरती नाव येतं आहे.
हां. ओके.
त्याच्या अगोदर मी जवळजवळ 17 ते 18 फिल्म दुसऱ्याच्या नावावरती करून विकले आणि त्याच्या बदल्यात फक्त मला पैसाच भेटला, पण तो पैसा मला त्या काळात तो गरजेचा होता माझं जीवन जगण्यासाठी.
हां. आणि आत्ता जे नवीन कलाकार आहात, जे इंडस्ट्रीमध्ये येत आहे आणि नवीन डायरेक्टर आहात जे येत आहे, त्यांच्यासाठी आपण काय सांगणार की?
त्यांच्यासाठी एवढं सांगेल की स्वप्न बघायला पैसे लागत नाहीत, पण स्वप्नाचा पाठलाग करायचा सोडायचा नाही. काय आपलं एक गोल जर आपण ठरवलं तर त्या गोलच्या मागं जायचं, तो गोल 100% एक दिवशी आपल्याला भेटणारच. आणि नवीन लोकांना मला एवढंच सांगायचं आहे की प्रोफेशनल लोकांसोबत काम करा, तुम्हाला 100% सक्सेस आहे, तुम्हाला 100% तुम्हाला कामयाबी भेटणार, फक्त प्रयत्न करत राहायचं.
आता अजून काही आपले प्रोजेक्ट येणार आहे जे आपण आपले न्यूजतर्फे लोकांना दाखवणार?
हो, आत्ता साधारण मागच्या सॅटर्डे संडेला माझ्या नवीन चित्रपटाचं ऑडिशन झालं. हिंदी चित्रपट करतो मी आणि जवळजवळ मोठे मोठे सेलिब्रिटी आहेत हिंदी आणि मराठीतले. आणि विशेष म्हणजे तो एक आगळा वेगळा चित्रपट आहे आणि आत्ता मार्चमध्ये एक माझा चित्रपट रिलीज होतो जो तयार आहे. तर असे कंटिन्यू बॅक टू बॅक माझ्याकडे प्रोजेक्ट आहेत. फक्त हे सगळं ऑडियन्सचं प्रेम आहे आणि प्रेक्षकांचं प्रेम आहे, ते माझे चित्रपट बघतात आणि त्यामुळे माझे चित्रपट चालतात आणि त्यांची चित्रपट चालल्यामुळं मला लोक चित्रपट देतात. हेच प्रेक्षकांचं प्रेम आहे आणि असंच प्रेम असू द्या, मी त्यांना हीच विनंती करेन.
Thank you sir.
आज जे आपल्याला अवॉर्ड भेटले global India.
हां, Global India international हा जो अवॉर्ड आहे, ह्या चित्रपटाला 2 अवॉर्ड भेटलेले आहेत. बेस्ट ॲक्टर अनिकेत सरांना भेटला आहे, अनिकेत विश्वासराव, आणि बेस्ट स्क्रीन प्ले आणि डिरेक्टर मला स्वतःला म्हणजे अल्ताफ दादासाहेब शेखला भेटलं आहे. आणि कर्मयोगी आबासाहेबला आत्तापर्यंत जवळजवळ 18 इंटरनॅशनल आणि नॅशनल अवॉर्ड भेटलेले आहेत आणि ग्रीनीज वर्ल्ड बुक रेकॉर्डला नोंद झालेली आहे ह्या चित्रपटाची. जशी स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांची ग्रीनीज वर्ल्ड बुक रेकॉर्डमध्ये नोंद होती, तशीच आमच्या चित्रपटाची पण ग्रीनीज वर्ल्ड बुक रेकॉर्डला नोंद झालेली आहे.
ओके, ओके ना.